नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 26 डिसेंबर सकाळच्या शेतकऱ्यांसाठीच्या झटपट 15 महत्त्वाच्या बातम्या. देवेंद्र फडणवीस यांचे महत्त्वाचे 15 मोठे निर्णय जाणून घेऊया. महत्त्वाची अपडेट. राज्याच्या वन आच्छादनात फक्त 1600 चौरस किलोमीटर वाढ. भारतीय वन सर्वेक्षण अहवाल 2023चे प्रकाशन. 2015 ते 19च्या कालावधीत 500 कोटी वृक्ष लागवडीचा केला होता दावा, तो दावा ठरतोय पोल. सिंचन विहिरी महागाईत होरपळल्या, कोरोनात अडकल्या. 6 जिल्ह्यांसाठी 13 हजारांचे उद्दिष्ट, फक्त 2.5 लाखांचे अनुदान. आतापर्यंत 3 वेळा मुदतवाढ, तरी शेतकऱ्यांना मिळाना गेले अनुदान. उन्हाळ कांद्याच्या कडाक्याच्या थंडीत लागवडी, मजूर टंचाई भारनियमनामुळे रात्री युद्धाचा प्रसंग, शेतकऱ्यांना करावा लागतोय अनंत अडचणींचा सामना. सरकार यावरती काय करणार तोडगा? हमीभावाने सोयाबीन खरेदी उद्दिष्टाच्या फक्त 19%. राज्यात खरेदी आणखी 19 दिवस चालणार. 14 लाख टन खरेदी, बाजारभाव मंदीतच. राज्यात सोयाबीनचा भाव कमी झाल्याने शेतकरी राजा सरकारवरती संतापला. तमिळनाडू ठरले मांसल पक्षी वेस्टवर प्रक्रिया करणारे राज्य. पावडरचा उपयोग केला जातोय पेट फूडमध्ये. कलिंगड आवक खानदेशात अल्प, शिवार खरेदी मिळत आहे 15 ते 20 रुपये प्रति किलो दर. त्यामुळे शेतकऱ्यांना भाव न मिळाल्यामुळे शेतकरी अतिशय चिंतातूर. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची बातमी समोर येते. निवडणूक नियम बदलाविरोधात काँग्रेस आक्रमक. थंडीमुळे केळी निर्यातीत घट, गुणवत्तेअभावी शेतकरी निर्यातदारांना 200 कोटींचा फटका. केळीची गुणवत्ता 30 टक्क्यांपर्यंत खाली आणि केळीची मागणी 30% घटण्याची शक्यता. थंडीमध्ये केळी लोक घेत नाहीत. खाजगी कारखान्यांच्या इथेनॉलला खरेदीत तिसरा प्राधान्य क्रमांक. सोलापूर इथेनॉल वर्ष 2023-24 करता सर्वात कमी प्राधान्यक्रम मिळाल्याने शेतकऱ्यांच्या ऊसाला देखील भाव आता मिळत नसल्याने शेतकरी राजा शेतकरी संतापतोय. कांदा उत्पादकांना 500 कोटींचा फटका, भाव पडल्याने नुकसान, निर्यात शुल्क हटवण्याची मागणी. कांद्याचे जवळपास भाव 55 टक्क्यांनी कमी झाल्याने शेतकरी राजा हतबल. मित्रांनो, आपल्याला कशा वाटल्या बातम्या? भेटूया नवीन घडामोडींसह संध्याकाळी 7च्या पुन्हा नवीन बातम्यांसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय जवान, जय किसान.